जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक. मंडळी, आजचा जो मी व्हिडिओ बनवतोय तो माझे परममित्र ठाण्याचे सुप्रसिद्ध चित्रकार श्री दिलीप वैती यांच्यासाठी. त्याला कारण देखील विशेष आहे. आपण मित्रमंडळ जे असतो ते सकाळी सकाळी आपण आपल्या मित्रांना मैत्रिणींना शुभप्रभात, गुड मॉर्निंग याचे आपण मेसेज आपण एकमेकांना पाठवतो. दिलीप वैती देखील सर आपल्याला हे मेसेज पाठवतात, पण ते पाठवण्याची स्टाईल ही त्यांची जगावेगळी आहे. ती स्टाईल म्हणजे ते आपल्याला रोज सकाळी सकाळी मॉर्निंग मोरया म्हणजे गणपती बाप्पाचं एक सुंदर चित्र ते आपल्याला पाठवतात. आणि हा जो सिलसिला आहे हा सिलसिला ह्या अठरा एप्रिलला चक्क सहा वर्ष पूर्ण होत आहे होणार आहे. मंडळी, सलग सहा वर्ष रोज गणपती बाप्पाचं चित्र पाठवणं ही हा जोक नाही आहे. ही कुठेतरी गणरायाची त्यांच्यावर कृपा आहे. हे गणपती बाप्पा त्यांच्याकडं कुठेतरी ते करून घेतो. आता व्यक्तिगत माझंच बघा ना, मी रोज सकाळी उठल्यानंतर माझ्या देवरातल्या देवाला नमस्कार करतो किंवा जगामध्ये कुठे असेल तर पहिले त्या देवाचा नमस्कार करतो आणि मोबाईल पाहतो आणि सरांचं जे चित्र पाहतो आणि खुश होतो. कारण का सर इतके सुंदर सुंदर चित्र काढतात आणि त्यांच्या चित्राचं वैशिष्ट्य असं की आपल्याकडे बाराही महिने काहीतरी सण वगैरे असतात, बाराही महिने काहीतरी आपल्याकडे काही गोष्टी चालत असतात, तर त्या अनुषंगाने त्या गणपती बाप्पाचं चित्र काढतात. मग दिवाळी आहे, होळी आहे, दसरा आहे, गुढीपाडवा आहे, त्या अनुषंगाने त्यांचा गणपती बाप्पा हा ते चित्र रेखाटतात आणि आपल्याला पाठवतात. पण पुढची गंमत ती अशी आहे, त्यांचे काही मित्रमंडळी असे आहेत की ते गणपती बाप्पाचं चित्र पाहतात आणि त्याच्यावर सुंदर कविता करतात, काव्य करतात. काही मित्रमंडळी अशा आहेत की दोन वर्ष, अडीच वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष असे त्या गणपती बाप्पावर त्यांनी काव्य केले. विचार करा मंडळी, तीनशे पासष्ट गुणिले सहा म्हणजे दोन हजार एकशे नव्वद चित्र सरांनी काढलेले आहेत आणि त्यांच्या अनेक मित्रांनी त्यांच्या गणपती बाप्पावर काव्य केले, कविता केली आहेत. हे कुठेतरी गणपती बाप्पाचे आशीर्वाद असल्याशिवाय हे काही होत नाही आहे. आणि तो बाप्पांचा आशीर्वाद वैती सरावर कायमस्वरूपी राहावा व त्यांनी सुंदर सुंदर त्यांनी चित्र काढावे आणि आमची सकाळ ही प्रफुल्लित करावी असं त्या श्री गणरायाला मी प्रार्थना करतो. पण वैती सरांनी इथंच थांबू नये, हा त्यांचा प्रवास सतत पुढे चालावा आणि याची दखल आपण रसिक मित्रांनी त्यांच्या मित्रांनी तर नक्कीच घेतली, पण त्यांची दखल कुठेतरी लिम्का बुकनी घ्यावी, कुठेतरी गिनीज बुकनी घ्यावी की जेणेकरून आपला गणपती जगभर तर आहेच आहे, पण ह्या कलेच्या माध्यमातून पोचावा अशी मी त्या गणरायाला प्रार्थना करतो. वैती सर, तुम्ही अशीच गणपती बाप्पाची सेवा करत राहा आणि आम्हाला सकाळी सकाळी नेत्रसुख द्या, हीच त्या गणराया चरणी मी विनंती करतो. तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.